हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. तिसऱ्या श्लोकाचं तात्पर्य आपण आता शेवटच्या पॅरेग्राफच्या दुसऱ्या ओळीपासून पुढे वाचत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
प्राकृत जगातील शुभ अशुभत्वाची संकल्पना ही कमी अधिक प्रमाणात मनःकल्पित गोष्ट आहे, कारण या भौतिक जगतात कोणतीच गोष्ट शुभ नाही. तर इथे म्हटलं आहे की प्राकृत प्राकृत जगत म्हणजे भौतिक जगत. या भौतिक जगतात शुभ आणि अशुद्ध अशुभत्व याची संकल्पना ही कशी आहे? दोन्ही आहेत त्या कमी अधिक प्रमाणात मनोकल्पित आहेत. म्हणजे मनाने आपण कल्पना केली आहेत की ही गोष्ट शुभ आहे, ही अशुभ आहे. का बरं असं म्हटलंय? कारण या भौतिक जगतामध्ये कोणतीच गोष्ट शुभ नाही आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की एखादी वस्तू जर भगवंतांच्या संबंधात नाही आहे तर त्या गोष्टीला अशुभ म्हटलं जातं. <clears throat> म्हणून एखादं कार्य आहे किंवा एखादं गोष्ट आहे जी भगवंतांच्या संबंधित आपण वापरत नाही आहोत, आपण भगवंतांना सोडूनच काही कार्य करतो आहोत, तर ते कसे आहेत? त्याच्यामध्ये कोणतंच शुभ कार्य नाही आहे. पुढे म्हटलं आहे सर्व काही अशुभच आहे. का? कारण मुळात भौतिक प्रकृतीच अशुभ आहे. तर ही जी संकल्पना आपण वाचलं बघा, हा जो शेवटचा पॅरेग्राफ सुरू झाला त्याच्या तिसऱ्या ओळीत पहिल्या पहिलंच दिलंय बघा, म्हणजे दुसऱ्या ओळीची शेवटी लिहिलंय की प्राकृत जगातील शुभ अशुभत्वाची संकल्पना ही कमी अधिक प्रमाणात मनोकल्पितच गोष्ट आहे. तर ही संकल्पना आहे ती आपण केलेली आहे. का बरं आपण केलेली आहे की ही गोष्ट शुभ, ही गोष्ट अशुभ? कारण आपण ही जी भौतिक प्रकृती आहे, मायाशक्ती आहे, तिच्या प्रभावात आपण मोहित झालेलो असतो. आणि असे मोहित झालेलो आपण जीव आहोत. खरं तर आपण जीव कोण आहोत? भगवंतांचे अंश आहोत. जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास आहोत. मात्र ही भौतिक प्रकृती आहे, भगवंतांची भौतिक शक्ती, मायाशक्ती आहे, ती आपल्याला म्हणजे आपण जीव आहोत त्यांना मोहित करते. आणि भगवंतांबरोबरचं असलेलं आपलं नातं आहे की मी भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास आहे, ते ती भगवंतांची ही जी भौतिक प्रकृती आहे ती विसरायला लावते. आणि म्हणून तिला इथे म्हटलं आहे की मुळात भौतिक प्रकृतीच अशुभ आहे. का? कारण ती जीवाला असं अशा प्रकारे प्रभावित करते, अशी भ्रमित करते, अशी मोहित करते की जीव आहे ते विस तो विसरूनच जातो की मी भगवंतांचा नित्य दास आहे. <clears throat> आता पुढे वाचते आहे. कारण ही ही शुभ असल्याची केवळ आपण ही एकच मिनिट हा आपण ही शुभ असल्याची केवळ कल्पना करतो. पूर्ण भक्तिभावाने आणि सेवाभावाने केलेल्या कृष्ण भावनाभावित क्रियांवरच खरे मांगल्य अवलंबून असते. तर इथे काय म्हटलं आहे? खरं मांगल्य अवलंबून आहे. कशावर अवलंबून आहे? जेव्हा व्यक्ती पूर्ण भक्तिभावाने आणि सेवाभाव भावनेने कृष्ण भावनाभावित क्रिया करतो. तर भगवंतांच्या संतुष्टीसाठी भगवंतांनी ज्या आज्ञा दिल्या आहेत त्यानुसार जेव्हा व्यक्ती कार्य करतो आहे तेव्हाच ती कार्य आहेत ती शुभ आहेत. का? कारण अशी भगवंतांच्या संतुष्टीप्रित्यर्थ कार्य केली जातात, त्यामुळे आपली जी मूळ कृष्ण भावना आहे ती जागृत होते. आपल्या सगळ्यांच्या हृदयात भगवंतांबद्दलचं, भगवंतांच्या प्रतीचं कृष्ण प्रेम आहे ते हृदयामध्ये झोपलेल्या अवस्थेत आहे, निद्रित अवस्थेत आहे, सुप्त अवस्थेत आहे. पण जेव्हा आपण पूर्ण भक्तिभावाने आणि सेवाभावाने कृष्ण भावनाभावित क्रिया करतो त्यावेळी भगवंतांवरचं हे जे प्रेम आहे ते आपलं जागृत होतं. आणि मग त्या म्हणून म्हटलंय की अशा या भक्ती कृष्ण भावनाभावित क्रियांवर खरं मांगल्य अवलंबून असतं. तर जेव्हा आपण जाणतो आहोत की भगवंतांचा मी नित्य दास आहे आणि त्यावेळी काय आपण भगवंतांसाठी कार्य करायला लागतो आणि त्याच वेळी खरं तर आपलं मंगलमय जीवन आहे ते सुरू होतं. पुढे म्हटलंय म्हणून तर म्हणून जर आपल्याला आपली कर्मे शुभदायी करायची असतील तर आपण भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली कार्य केले पाहिजे. असे मार्गदर्शन श्रीमद भागवत आणि भगवद्गीता यांसारख्या शास्त्रांमध्ये किंवा प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंद्वारे दिले जाते. तर जर आपल्याला कर्म शुभदायी करायची असतील तर आपल्याला मार्गदर्शन घ्यायचं आहे. कोणाचं मार्गदर्शन घ्यायचं आहे? भगवंतांचे बद्दल सांगणारे हे सगळे वैदिक शास्त्र आहेत, श्रीमद भागवतम आहे, त्याचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. भगवद्गीता ही तर भगवंतांची मार्गदर्शिकाच आहे. आणि हे जे अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील प्रामाणिक आचार्य आहेत, गुरु आहेत, ते आहेत, ते सगळं वैदिक शास्त्राबद्दलच आपल्याला सांगत असतात. तर हे सगळं आपण कसं करायचं, शुभ आपली कर्म शुभदायी कशी करायची, हे सगळं आपण ह्यां ह्यांमार्फत जाणू शकतो. वैदिक शास्त्रांकडून जाणू शकतो आहे आणि आध्यात्मिक गुरूंकडून हे जाणू शकतो आहे. पुढे वाचते आहे, आध्यात्मिक गुरु हे भगवंतांचे प्रतिनिधी असल्या कारणाने त्यांनी केलेले मार्गदर्शन म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांनी केलेलेच मार्गदर्शन होय. तर भगवान श्रीकृष्णांनी जसं आपण आधीच जाणलं आहे की चार जणा चार जण आहेत त्यांना आध्यात्मिक ज्ञान दिलं होतं, ब्रह्माजी, लक्ष्मीदेवी, रुद्र आणि कुमार. आणि त्यांच्यापासूनच पुढे गुरु शिष्य परंपरा आलेले आहेत, अधिकृत संप्रदाय आलेले आहेत. आणि अशा या अधिकृत संप्रदायातील जे प्रामाणिक गुरु आहेत ते आपल्या गुरूंकडून शिकलेले आहेत आणि आता पुढे ते आपल्या स्वतःच्या शिष्यांना तेच ज्ञान देतात जे भगवान श्रीकृष्णांनी दिलेलं होतं. आणि म्हणून अशा प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंना भगवंतांचं प्रतिनिधी म्हटलं जातं. तर इथे आपण वाचलं ना की आध्यात्मिक गुरु हे भगवंतांचे प्रतिनिधी असतात. पुढे वाचते आहे, आध्यात्मिक गुरु, साधू आणि शास्त्र एकाच प्रकारे मार्गदर्शन करतात. या तिघांमध्ये कोणताच विरोधाभास नसतो. तर एक वाक्य आहे, साधू शास्त्र गुरु वाक्य चित्तेते करिया ऐक्य. तर हे श्रील नरोत्तम दास ठाकूर आहेत, ते हे वाक्य सांगून समजवतात की गुरु, साधू आणि वैदिक शास्त्रांचं जे वचन आहे या यामधून व्यक्तीने मार्गदर्शन प्राप्त करावं. तर साधू म्हणजे कोण? तर साधू हा एक महान भक्त आहे जो महात्मा असतो. जसं नऊ पॉईंट तेरामध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला अशा व्यक्तीबद्दल सांगितलं होतं. तर नऊ पॉईंट तेरा आहे तो श्लोक काढूया आणि हा साधू व्यक्ती कसा आहे, कसा वागतोय ते बघूया. नऊ पॉईंट तेरामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिम आश्रिता भजंती अनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिम अव्ययम. हे पार्थ, हे अर्जुना, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. तर असे हे जे महात्मा जन आहेत ते साधू आहेत. त्यांनी जाणलं आहे भगवंत कोण आहेत, भगवंत सर्व सृष्टीचे आदिकारण आहेत, अविनाशी आहेत आणि पुरुषोत्तम भगवान आहेत. आणि असे भक्त आहेत ते नेहमी भगवंतांची जी दैवी प्रकृती आहे, अंतरंगा शक्ती आहे, तिच्याच आश्रयाखाली भगवंतांच्या भक्तिमय कार्यामध्ये मग्न असतात. हे झाले साधू. तर श्रील प्रभुपाद समजवतात गुरूंबद्दल की प्रामाणिक गुरु तो जो स्वतः भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये सदैव मग्न असतो आणि इतरांनाही भगवंतांच्या भक्तिमय सेवे सेवेमध्ये मग्न होण्यासाठी सतत मदत करणारा असतो, सतत प्रयत्नशील असतो. तर <clears throat> आपण हा मुद्दा इथे जाणून घेतो आहोत की आध्यात्मिक गुरु, साधू आणि शास्त्र एकाच प्रकारे मार्गदर्शन करतात. या तिघांमध्ये कोणताच विरोधाभास नसतो.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.